नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण आता गावी गेलेल्या मंजिरीच्या हाती खूप मोठा पुरावा सापडणार आहे. कारण आता रायाची आई जिवंत असल्याचे सत्य मंजिरीसमोर कसं येणार हे आपल्याला लवकरच या ट्विस्टमध्ये बघायला मिळेल. तर मित्रांनो, इथे आता रायाला खूपच टेन्शन आलेलं असतं. मिस फायरची एवढी तब्येत खराब असताना मिस फायर गावी का गेली आणि त्यातल्या त्यात तिने मला का सांगितलं नाही ती कशासाठी झाली, माझ्यापासून काय लपवलं आहे आणि मामाला कॉल केला तेव्हाही मला रूममधनं बाहेर काढून दिलं. काय चालू आहे मिस फायरचं? तिचा तर माझ्यावरती एवढा विश्वास आहे, मग तरीही असं का वागते ती? काहीतरी कारण नक्कीच असेल, मला मामाला फोन करून विचारावाच लागेल असे म्हणून राया आता मामाला कॉल करतो. आता इकडे मामा आता गावी असतात तेव्हा मामा लगेच रायाचा कॉल उचलतात आणि म्हणू लागतात, हा बोल ना राया, कशासाठी फोन केला होता? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मामा मला एक विचारायचं आहे, मिस फायरची एवढी तब्येत खराब आहे तरीही तुम्ही तिला तिकडे का बोलावले पूजेसाठी? ती पूजा करणं एवढं महत्त्वाचं आहे का मामा, सांगा ना. एवढी दगदग करण्याची काय गरज होती मामा, बोला ना. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, राया तू टेन्शन घेऊ नको, अरे इकडे मी आहे, मी मंजिरीला बरोबर सांभाळून घेईल. आणि तसंही तिची इच्छा होती की नाही तुम्हाला माहिती आहे ना मंजिरी कशी ते, आपली मंजिरी एकदम हट्टी आहे, तिने एकदा हट्ट धरला की तो पूर्ण करावाच लागतो आणि तिची मनापासून इच्छा होती, त्यामुळे येऊ दे तिला गावी, तिचं काम झालं की ती लगेच जाईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मामा तिने मला बरोबर आणायला हवं होतं की नाही, मी असतो तर कसं बरं पडलं असतं, तिला जर अचानक रस्त्याने काही झालं तर काय करायचं? त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, राया तू काळजी करू नको, तिला काहीही होणार नाही, तू उगाचच टेन्शन घेऊ नको, चल बरं ठेव फोन, मी तिची काळजी घेईल असे म्हणून मामा लगेच फोन बंद करतात. आता मात्र इथे राया आता विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. तेव्हा लगेच आता इकडे मंजिरी गावी येताच आता रायाच्या घरात जाणार तेच नाना म्हणू लागतात, अगं मंजू बाळा थांब, मला वाटतंय आपण ना आतमध्ये नको जायला. कसं आहे ना मंजू, बाळामामाने सांगितल्याप्रमाणे या घरात कसले कसले आवाज येतात आणि मला खूप भीती वाटते गं, त्यातले त्यात तुझी तब्येत अशी बरी नाही, काही जर झालं तर जीजी मला खूप बोलेल तुझी, त्यामुळे नको आपण आतमध्ये जायला नको, हवं तर आपण आजूबाजूला चौकशी करूया, आजूबाजूचे जे लोक राहत आहेत ना त्यांना विचारूया नेमकं काय झालं होतं ते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना कशाला घाबरताय तुम्ही, रायाचं घर आहे आणि हे खरंच हसतं खेळतं कुटुंब होतं, इथे काही होणार नाही, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं मंजूबाळ ऐक ना माझं प्लीज, मला खूप भीती वाटते. त्याच वेळेस आता वरती नारळाचं झाड असतं, त्याची फांदी धपकन खाली पडते, नाना मात्र खूपच डचकतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना नका घाबरू तुम्ही, बरं तुम्हाला वाटतंय का आधी आपण आजूबाजूला चौकशी करूया आणि मग आतमध्ये जाऊन बघूया. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, हो हो चल चल आपण आजूबाजूला विचारूया असे म्हणून आता लगेच नाना आणि मंजिरी आजूबाजूला जे काही लोक राहत असतात त्यांच्याकडे इथे रायाच्या घरची चौकशी करू लागतात. त्याच वेळेस आता आजूबाजूला राहणारे सगळे काही लोक रायाचं कसं हसतं खेळतं कुटुंब होतं, रायाचे वडील खरंच खूप चांगले होते, पण ऐनवेळेस त्यांना कसं फसवलं गेलं, कसं मारलं गेलं हे सगळं काही सांगू लागतात. मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस मंजिरी आता त्या शेजारच्या काकूंना म्हणू लागते, मला रायाच्या आईचा फोटो वगैरे काहीतरी मिळेल का, म्हणजे मी कधी बघितलंच नाही आहे त्यांना, कशी होती रायाची आई. त्याच वेळेस आता लगेच त्या काकू म्हणू लागतात, नाही नाही इकडे तर काही नाही आहे, तसं म्हणजे घरात सापडलं तर काही सापडू शकते, पण कसं आहे ना त्यांचं घर जाळून टाकलं होतं आणि त्या दिवसापासून त्या घरात कोणीही गेलं नाही आणि त्या घरात रात्री अपरात्री असे कसले तरी आवाज येतात असे सर्वजणांना ऐकू येतात. हा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, म्हणजे त्या घरात अजूनही काही सामान आहे का? तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, हो म्हणजे आहे, पण असं जळालेलं आहे ते बरंचसं, कारण ते घर जाळून टाकलं होतं ना. मग लगेच आता मंजिरी इकडे रायाच्या घरी निघालेली असते. तेव्हा नाना आता पुन्हा मंजिरीला थांबू लागतात आणि म्हणू लागतात, मंजू बाळा ऐक ना माझं. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही नाना मी इथपर्यंत कशासाठी आले तुम्हाला माहिती आहे ना. तेवढ्यात बाळामामांचा फोन येतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बाळामामा बघा ना नाना मला आतमध्येच जाऊ देत नाही. तेव्हा बाळामामा म्हणू लागतात, थांबा मी येतो तिकडे आणि मी तुझ्यासोबत आतमध्ये येईल, मंजिरी तू काळजी करू नको. आता बाळामामाही तिकडे आलेले असतात. तरी ते राया आता विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. तेव्हा तो विठुरायासमोर हात जोडून म्हणू लागतो, बघ ना विठुराया हे सगळं काय चालू आहे. अरे ती मिस फायर एवढी आजारी असताना तिकडे कशाला गेली गावी, पण ती ज्या काही कामासाठी गेली ना ते तिचं काम नक्की पूर्ण होऊ दे रे बाबा. तुला माहिती आहे ना विठुराया, मिस फायरची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी काय बी करू शकतो, म्हणून तर मी तिला वचन दिलं ना की मी तुझ्या पाठीमागे नाही येणार, तुला जे काही करायचं आहे ते कर. आणि तिनेही हट्ट धरलाच होता, त्यामुळे मलाही काही करता आलं नाही. पण विठुराया आता तुलाच तिची साथ द्यायची रे बाबा, तिला इकडे येईपर्यंत तिला काही होऊ देऊ नको, तिची साथ तुला द्यायची हा, असे आता राया विठुरायासमोर म्हणत असतो. त्याच वेळेस आता प्रशांत तिकडे विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. प्रशांतच्या पाठीमागे इथे जयचे गुंड लागलेले असतात, ते सारखा प्रशांतचा पाठलाग करत असतात, कारण जयने तशी त्यांना ऑर्डरच दिलेली असते. हा प्रशांत कुठे जातो, काय करतो, रायाला काही सांगतो की काय, या सगळ्यावरती पाळत ठेवण्यासाठी ते गुंड प्रशांतच्या पाठलाग करत इकडे मंदिरापर्यंत पोहोचलेले असतात. आता मात्र लगेच समोरच रायाला बघताच प्रशांतचा मनात जी हुरहुर लागलेली असते ती त्याला दूर करायची असते, कारण माझ्यामुळे मंजिरीचा जीव जाईल असं मी कधीही वागू शकत नाही. खरं तर या घोरपडेने मला फसवलंय, पण मला काही करून मंजिरीचा जीव वाचवावाच लागेल, कारण तो घोरपडे कधीही मंजिरीला पाचवी पुडी देऊ शकतो आणि एकदा का पाचवी पुडी दिली की मंजिरीला अचानक काय होईल आणि काय नाही सांगताच येणार नाही. त्यामुळे मला ते अँटीडोसबद्दल इथे रायाला सांगावंच लागेल. आता मात्र लगेच प्रशांत आरतीचं ताट घेऊन इथे देवळात आलेला असतो. त्यात आता फुलं वगैरे बरंच काही सामान असतं. त्यात आता प्रशांतने एक चिठ्ठी ठेवलेली असते. तेव्हा लगेच आता प्रशांत विठुरायाचं दर्शन घेतो. आता मात्र रायाचं लक्ष प्रशांतकडे जातात, प्रशांतला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता राय मनाशीच म्हणू लागतो, हा.
नीच माणूस इथे विठुरायाच्या दर्शनासाठी आलाच तरी कसा, असे आता राया मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस इकडे प्रशांत मनाशीच म्हणू लागतो, विठुराया आज काहीही कर पण एवढा पुरावा रायाच्या हाती नक्की लागू दे, त्यामुळे मिस फायरचा म्हणजेच मंजिरीचा जीव वाचू शकतो विठुराया. आता लगेच प्रशांत देवासमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, देवा माझ्याकडनं जे काही चुकीचं घडलं असेल ना ते सुधरवण्याची मला संधी दे देवा आणि मला माफ कर. आता मात्र इथे प्रशांत कोड्यात बोलत असतो जेणेकरून जयच्या गुंडांनाही काही समजू नये. आता मात्र राया त्याच्याकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस प्रशांत आता दर्शन घेतो आणि तिथनं निघून जातो. ते ताट आता देवासमोर ठेवून प्रशांत तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता मात्र लगेच राया विठुरायाच्या पायाशी डोकं टेकवण्यासाठी समोर जातो आणि विठुरायाचं दर्शन घेतो आणि म्हणू लागतो, विठुराया मिस फायरचा जीव वाचवण्यासाठी आता तुलाच काहीतरी करावं लागेल, तिला काही होता कामा नये, मी माझ्या मिस फायरला कधीही गमावू शकत नाही आहे आणि ती तुझी किती चांगली भक्त आहे विठुराया तुला माहिती आहे ना, त्यामुळे तुलाच तिला वाचवावं लागेल, तिला काही होऊ देऊ नको. तर आता असे म्हणून राया लगेच तिथनं निघणार, तेच त्याला त्या ताटामध्ये एक चिठ्ठी दिसते. आता मात्र लगेच राया पटकन ती चिठ्ठी उचलून बघतो तर त्यात प्रशांतने मंजिरीची रक्ताची टेस्ट करायची आणि त्यानंतर डॉक्टरांना बरोबर मंजिरीला कसं वाचवता येईल हे सगळं काही लिहिलेलं असतं. आता मात्र प्रशांतने ही चिठ्ठी आपल्यासाठी ठेवली हे वाचून रायाला खूपच बरं वाटतं, कारण त्या घोरपडेसमोर हा प्रशांत आपल्याला काहीही सांगू शकत नाही. पण बरं झालं विठुराया, तुझ्या साक्षीने आज माझ्या हातात मोठा पुरावा लागला. आता मात्र राया लगेच इकडे धावतच हॉस्पिटलला निघालेला असतो. तर इथे आता शशिकला मात्र टेन्शनमध्ये आलेली असते, काय झालं असेल असं, नेमकं ही पोरगी गावी गेलीच कशाला, एवढी आजारी असताना. तेव्हा लगेच आता जय शशिकलाच्या रूममध्ये येतो. त्याच वेळेस शशिकला जयला म्हणू लागते, अरे सारखा आपला पाळत ठेवून असतो ना इतरांवरती, मग त्या मंजिरीवरती पाळत नाही ठेवता आली का तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, आता काय झालं, तिच्यावरती कशाला पाळत ठेवायची, ती हॉस्पिटलला आहे ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घ्या इकडे पार इकडे ती मंजिरी कुठल्या कुठे पोचली तरीही याला कशाचाच पत्ता नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय झालंय काकू नीट सांगशील का मला? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे ती मंजिरी गावी गेली, कसली तरी पूजा करण्यासाठी गेली म्हणते, असली कसली पूजा अर्जंट आली आणि ते पण तिला धड उभी राहता येत नाही नीट, आणि एवढ्या अशा बिकट परिस्थितीत ती गावी कशाला गेली, याचा काही तुला शोध घ्यावासा वाटतो की नाही? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय ती मंजिरी आणि गावी गेली, अरे तिला नीट बरंही वाटत नाही, ती कशी गावी जाईल? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना, मग ह्याच प्रश्नाचं उत्तर मलाही मिळत नाही, ती मंजिरी गावी गेलीच कशाला? त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, मला ना काहीतरी गडबड वाटते, नक्की काय असेल तिकडे? त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, हो ना, मग जा जाऊन तुझी ती होणारी जी सासू आहे ना तिला जाऊन विचार नेमकं मंजिरी कशासाठी गेली ते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो हो तेवढं काम तर मला करावंच लागेल, नेमकं यांचं काय चालू हे बघावं लागेल ना.
असे म्हणून जय आता लगेच जीजीकडे येतो. तेव्हा जीजी आता जयला म्हणू लागते, अरे मामाने एक पूजा सांगितली होती ना, त्यासाठीच नाना मंजिरीला घेऊन गावी गेलेत. तेव्हा जय म्हणू लागतो, काय फक्त पूजा करण्यासाठी मंजिरीला अशा परिस्थितीत कसं जाऊ दिलं जीजी तुम्ही? नाही नाही, तुम्ही हे जे काय वागलात ना ते चुकीचंच झाले. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे मी नाहीच म्हणत होते, पण मंजिरीने हट्ट धरला होता, तिला जायचंच होतं, त्यामुळे तिने माझं ऐकलंच नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मग जीजी मी बरोबर गेलो असतो, तुम्ही गेला असतात, सर्वजण गेलो असतो ना आपण. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही, मंजिरीने सांगितलं होतं फक्त ती नानांनाच बरोबर घेऊन जाणार आहे, बाकीच्या कुणालाही घेऊन जाणार नाही. आता मात्र लगेच जयला संशय येतो, नक्की या मंजिरीचं काय चालू आहे, ही कशासाठी गेली गावी? जर खरंच पूजा करायची असती तर ही मंजिरी त्या रायालाही घेऊन गेली असती, पण तिने रायालाही बरोबर नेलं नाही, याचा अर्थ काहीतरी गडबड नक्कीच आहे. या मंजिरीचं नेमकं काय चालू आहे ना हे बघावंच लागेल. आता मात्र इकडे गावी मंजिरी आता मामांबरोबर रायाच्या घरात गेलेली असते. आता मात्र रायाच्या घरात सगळं काही सामान जळून खाक झालेलं असतं, सगळीकडे राख रांगोळी असते. आता मात्र मामा मंजिरीला म्हणू लागतात, मंजू बाळा तुला जे काही बघायचं आहे ना ते पटकन बघून घे, कसं आहे ना इथे जास्त वेळ आपण नाही थांबू शकत गं, त्यामुळे पटकन चल. आता मात्र मंजिरी आजूबाजूला सगळीकडे बघू लागते. त्याच वेळेस रायाचे सगळे काही तिला क्षण आठवू लागतात, कसं राया या घरात गुण्यागोविंदाने त्याच्या आईवडिलांबरोबर राहत होता, खरंच त्यांचा खूप छान असा सुखी संसार होता. हे सगळे काही क्षण तिला आता रायाने सांगितलेले आठवू लागतात. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अगं मंजिरी कुठे हरवली, तुला म्हटलो ना जे काही बघायचे ते पटकन बघून घे, आणि इथे बघण्यासारखं तरी काय आहे मंजिरी, सगळं काही जळून खाक झालेलं आहे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, पण मामा ते रायाची आई आणि भाऊ या घरात जाळून टाकण्यात आलं होतं त्यांना लोकांनी, मग त्यानंतर कोणीच बघितलं नाही का त्यांना घर उघडून काय झालं होतं? तेव्हा मामा म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, त्यापुढे काय झालं होतं हे मला खरंच माहिती नाही, पण इथे मात्र विचित्र आवाज येतात एवढंच सगळ्या लोकांना माहिती आहे, पुढचं मला नाही सांगता येणार. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी तिथेच समोर एक कपाट असतं ते उघडते, त्यातही बरेच कपडे वगैरे असतात, पण तेही जळून खाक झालेले असतात. आता मंजिरी ते सगळीकडे शोधू लागते, कुठे काही मिळतं का. त्याच वेळेस आता तिला लगेच तिथे एक ड्रावरमध्ये काही फोटो पडलेले असतात, तेही अर्धवट जळालेले असतात. मंजिरी आता तो एक एक फोटो जोडून बघू लागते. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अगं मंजिरी ते बघ ना किती फोटो जळून गेले, तुला कोण सापडणार आहे यात. त्याच वेळेस मंजिरीला आता बालपणीचा राया त्यात दिसू लागतो. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, हे बघ मामा राया बघ, राया किती छान होता लहानपणी. आता मंजिरीला राया आणि त्यानंतर रायाच्या आईचाही फोटो सापडलेला असतो. आता मात्र रायाचा आईचा फोटो बघताच मामा म्हणू लागतात, हीच आहे रखमा रायाची आई. आता मात्र मंजिरीला तर तो फोटो बघून धक्काच बसतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र त्या फोटोकडे बघत असते, कारण जी बाई हॉस्पिटलमध्ये मंजिरीने ठेवलेली असते आणि तिच्यावरती इतक्या वर्षांपासून मंजिरी उपचार करत असते. ती बाई म्हणजेच रायाची आई असते आणि तीच रायाची आई जिवंत असल्याचे सत्य आता मंजिरीसमोर आलेले असतात. आणि आता मला काही करून रायाच्या आईला बरं करावंच लागेल, कारण आता रायाची आई बरी झाली तर मंजिरीचा भूतकाळही तिला समजेल. हे असं मंजिरीच्या मनात खूप काही प्रश्न निर्माण झालेले असतात. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, मंजू बाळा काय झालं, काय झालं? मंजिरी मात्र मामांनाही काही न सांगता तो फोटो घेऊन तिथनं आता इकडे आपल्या घरी निघालेली असते. तर इकडे आता राया मात्र मंजिरीची डोळे लावून वाट बघत असतो, कारण मिस फायरशिवाय त्याला काही करमेनासच झालेलं असतं. कारण रायाचा आता मंजिरीवरती हळूहळू प्रेम व्हायला सुरुवात झालेली असते, त्यामुळे मंजिरी वाचून त्याचं काही पानच हलत नसतं. पण मात्र आता मंजिरी रायाची भेट रायाच्या आईशी कशी घडवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.